ते मास्क लावून आले बंदूक ताणली आणि पाहता पाहता त्यांनी सोन्याचं दुकान साफ केलं होतं हा संपूर्ण प्रकार घडला होता पुण्यात पुण्याच्या वानवडी बी जे एफ ज्वेलर्स दुकान सात दरोडेखोरांच्या टोळीने दिवसा ढोळ्या लुटलं होतं सोन्या चांदीचे दागिडे या दरोडेखोरांनी ने लुटून नेले होते भर दिवसा सशस्त्र दरोडा पडल्याने एकच खळबळ उडाली होती दरोड्याचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला होता मात्र या प्रकरणातही शेवटी कानून के हात लंबे होते हे हेच खरं ठरलं कारण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या काही तासात यातील सर्वच्या सर्व आरोपींना अटक केलंय त्यांनी चोरलेले सोन्याचे दागिनेही पोलिसांनी जप्त केलेत साधारणतः बारा ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान काही इसम त्या ठिकाणी चार ते पाच इसमांनी एंट्री केली त्या दुकानामध्ये आणि त्या ठिकाणी सोनं घेण्याच्या बहाण्याने आतमधील असणारे जे काही कामगार आहेत आणि त्या शॉपचे जे काही मॅनेजर आहेत त्यांना बंदुकीचा धाक दाखवून आणि त्याचबरोबर त्यांना स्प्रे तोंडावर मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडनं जवळपास तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी करून ते पळून गेलेले होते त्या अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सराणे यांनी क्राईम ब्रँचला पूर्णपणे याबाबतचे तपास करण्याबाबतचा आम्हाला पूर्णपणे आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही जवळपास क्राईम ब्रँचचे पाच युनिट या ठिकाणी काम करत होते युनिट चार पाच सहा एडीएस व टू एक्स्ट्रा एक दोन आणि याची आपण जवळपास दहा पथके तयार केली होती त्या पथकांनी आपण काल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आपण या आरोपी त्यांचा शोध घेतला आणि हे जे काही आरोपीत आहेत त्याच्यातले आपण नगर भिंगार या ठिकाणावरून त्याचबरोबर चाकण या ठिकाणावर आपण हे जवळपास सात आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत त्याच्यामध्ये एक जीएनआल आरोपी आहे आणि जवळपास त्या आरोपी त्यांच्याकडनं आपण सहाशे एक ग्रॅम सोने त्याचबरोबर दोन दुचाकी एक चारचाकी सहा मोबाईल असा जवळपास अठ्ठेचाळीस लाख तीस हजारांचा ऐवज आपण जप्त केलेला आहे या गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहता या गुन्ह्याचे जे काही आरोपीत आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड आहे सिंहगड पोलीस स्टेशनचे चारशे साठ ऑफिक दोन हजार बावीस आय पी एस तीनशे दोन दोन आरोपींच्या वरती या पूर्वीचा गुन्हा दाखल होता त्याचबरोबर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जवळपास पंधरा दिवसापूर्वी या आरोपी त्यांनी एकत्र येऊन हा कट तयार केला होता आणि हे ज्वेलर्स रेकी केली होती आणि या ज्वेलर्सवरती त्यांनी ज्वेलर्स धुतण्याचा प्लॅन तयार करून त्याच्यामधून जे काही पैसे देतील ते समांतर विभागणी करून वाटप करण्यास त्यांनी ठरवलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी काल हे केलेलं आहे त्याचबरोबर गुन्हे शाखेने हे जवळपास सात आरोपी अटक केलेले आहेत इतर आरोपींचा शोध चालू आहे